हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर चला आज आपण बघूया मालवणी मसाला कसा बनवायचा. आज आपण झणझणीत असा मालवणी मसाला बनवणार आहोत आणि तो पण भर पावसामध्ये. उन्हाळ्यामध्ये मला काही बनवणंच झालं नाही, तर त्यामुळे तुम्हाला दाखवते मी की आपण पावसाळ्यातसुद्धा मसाला किती छान बनवू शकतो. काही नाही, जास्त झंझट पण नाही आहे. मी तुम्हाला ट्रिक्स सांगते आपल्याला मिरची कशी सुकवावी लागेल. तर याच्यासाठी मी या आपल्या 5 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बेडगी मिरची, गुंटूर मिरची, संकेश्वरी मिरची, लवंगी मिरची आणि काश्मीरी मिरची अशा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आणि बघा त्या एकदम कडक अशा झालेल्या आहेत. आता ही जी मिरची आहे ही मी ज्यावेळेस आणली त्यावेळेस ही एवढी सॉफ्ट होती, मऊ होती. तर ते आता आपण एक काम करूया, बाहेर पाऊस तर चालू आहे तर आपल्याला मिरच्या सुकवायच्या तर आपण ओव्हनमध्ये हे सुकवणार आहोत. तर याच्यामध्ये आपण ओव्हन मस्त प्रीहीट करायचं आहे. ओव्हनचा आपल्याला वरचे पण हीटिंग आणि खालची हीटिंग पण ऑन करायची आहे. 160वर ठेवायचं आहे टेम्परेचर आणि 10 मिनिटासाठी ह्याला छानपैकी असं बघा 10 मिनिटासाठी आपण 10 मिनिटं नाही 5 मिनिटं केलं तरीही त्याला छान कुरकुरीतपणा येतो. तर हे आता आपण ठेवलेलं आहे आणि आता आपण थोडंसं बघूया झाले की नाही बाहेर काढून. बघा किती छान झालेले आहेत. आता मी वापस ठेवलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला थोड्या मिरच्या हलवून घ्यायच्या आहेत. हलवून घेतल्यानंतर 5 मिनिटात आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत. बघायच्या आपण की कशा आहेत, कुरकुरीत झालेत की नाही. तर ह्या आपण एका प्लास्टिकवर काढू किंवा कपड्यावर काढून घ्यायच्या आणि 5 मिनिटं चांगलं थंड झाल्या, 5-10 मिनिटं की आपल्याला लगेच या पिशवीत बंद करून ठेवायच्या. बघा किती छान अशा भाजल्या गेलेत आपल्या मिरच्या, मस्त अशा खरपूस भाजून झालेल्या आहेत. बघा किती छान भाजलेल्या आहेत. ह्या लगेच आपल्याला थंड झाल्या की पिशवीमध्ये बांधून ठेवायच्या, म्हणजे ह्या मऊ पडणार नाहीत बाहेरच्या हवेने, दमट वातावरणाने. तर हे छानपैकी आपल्याला सगळ्या मिरच्या अशाच भाजून घ्यायच्यात आणि लगेच पिशवीमध्ये पॅक करून ठेवायच्या आहेत. तर ह्या अशा मी मिरच्या पॅक करून ठेवलेल्या आहेत. आता मिरच्या तर झाल्या आपल्या, मस्त अशा मिरच्या झालेल्या आहेत. ही बेडगी मिरची आहे, ही पण माझी भाजून झालेली आहे. ती गुंटूर मिरची होती. ही संकेश्वरी मिरची आहे, ही आपली लवंगी मिरची आहे साईडची आणि काश्मीरी मिरची आहेत. अशा 5 प्रकारच्या आपल्या मिरच्या आहेत. मी याचं प्रमाण तुम्हाला सांगते काय काय घेतलेलं आहे मी ते.
तर ह्याच्यामध्ये बेडगी मिरची 1 किलो, गुंटूर मिरची असं घेतलेले आहेत. आता आपण मसाले बघू की आपल्या मालवणी झणझणीत मसाल्यासाठी काय काय लागेल. तर हे सगळे मसाले आहेत, त्याच्यामध्ये तेजपत्ता, नाकेश्वर, जावित्री, हळद, हळकुंट, चक्रीफूल, जिरं 100 ग्राम घेतलेलं आहे आपण, हिरवी वेलायची घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे, हे मिरे घेतलेले आहेत आपण. हे बघा ओव्हनमध्ये भाजताना मला भाजले. ही खसखस घेतलेली आहे, हे शहाजिरा आहे आणि हे आपले मेथीदाणा आहे. हे हिंग आहे. असे भरपूर मसाले आहेत. मी तुम्हाला किती मसाला घेतलेला आहे हे भाजताना सांगेल. हे आपले मसाला वेलायची आहे, जायफळ आहे ते, हे आपलं सुंठ आहे, दालचिनी आहे आणि धने आहेत. तर धने आपण हे सगळं सामान घेतलेलं आहे. धने मी अर्धा किलो घेतलेले आहेत आणि ही लवंग आहे. तर हे सगळं आता आपण व्यवस्थित बघा आपला एवढा मसाला भाजून घेऊया. तर पहिले मी धने घेतलेले आहेत. तर धने आपण अर्धा किलो घेतलेले आहेत आणि आपल्याला आता हे धने छान असे भाजून घ्यायचे, जेवढ्या हाताला पोळतील असेच भाजून घ्यायचे, जास्त लालसर करायचा नाही. तर आपलं छानपैकी भाजून झालेला आहे मसाला. हे धने बघा छानपैकी भाजायचे, मीडियम गॅस ठेवायचा, एकदम मीडियमपेक्षा बारीक. आता हे छानपैकी भाजल्यानंतर आपण हे काढून ठेवलेले आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहेत हळकुंड. हळकुंडाला पण छानपैकी थोडेसे भाजून घ्यायचे, असे थोडे लालसर थोडे डाग आले की बस. बघा छान भाजले केलेले आहेत आपले हळकुंड. तर हे हळकुंड आपण घेतलेले आहेत 100 ग्राम. आता हे भाजले गेलेत, बघा छान भाजले गेलेले आहेत. आता हळकुंड झाल्यानंतर आपल्याला सुंठ भाजून घ्यायची आहे. हे पण आपल्याला एकदम बारीक गॅसवरच भाजून घ्यायचे. हे आपण 50 ग्राम घेतलेलं आहे. तर याला आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, करपवायचं नाही आहे आपल्याला. तर व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे. बघा, आपल्या अशा हाताला एकदम गरम लागलं की समजायचं आपलं भाजून झालेलं आहे सगळं सुंठ. आता ही सुंठ आपण काढली आणि हे जे त्याची पावडर निघाली ही आपण क्लीन करून घेऊया, नाही तर ती जळून जाईल. आता ह्याच्यात आपण दालचिनी टाकलेली आहे. तर दालचिनी आपण घेतलेली आहे 100 ग्राम. आता आपण दालचिनी छानपैकी भाजून घेऊया. दालचिनी छानपैकी भाजली आहे. तर दालचिनी भाजून झाली, छान दालचिनी भाजून की आपण जायफळ भाजून घेऊया. जायफळ पण छान भाजून घेतात. हे जायफळ 40 ग्राम आहेत, म्हणजेच एक जायफळ 10 ग्रामच्या आसपास. आणि नंतर आपल्याला मसाला वेलायची आपली जी आहे ती मसाला वेलायची पण भाजून घ्यायची आहे. ही मसाला वेलायची आपण 50 ग्राम घेतलेली आहे. बघा, ही पण छान भाजली गेलेली आहे. भाजली की ही पण काढून घ्यायची आहे. छानपैकी मसाला वेलायची पण भाजून झाल्यानंतर आपण आता दगडफूल भाजून घेऊया. दगडफूलच म्हणजे चक्रीफूल. तर हे चक्रीफूल आपण 70 ग्राम घेतलेलं आहे. आता हे 70 ग्राम चक्रीफूल पण आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. बघा, छानपैकी असं भाजून घेतलं आहे आपण चक्रीफूल. आता चक्रीफूल झाल्यानंतर आपण नाकेश्वर भाजून घेऊया. हे आपण 50 ग्रॅम घेतलेलं आहे. हे पण छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सगळे जे मसाले आहेत आपण एकदम बारीक गॅसवरच भाजणार आहोत. कढई मी जाडबुडाची घेतलेली आहे. तर हे नाकेश्वर पण छान भाजले गेलेले आहेत. बघा, आता हे पण आपण काढून घेऊया. आता आपण मिरी भाजून घेऊ. आता आपली मिरी ही 200 ग्राम आहे. तर तुम्हाला जर तिखट जास्त आणखी हवं असेल तर तुम्ही 300 ग्रामसुद्धा घेऊ शकता. तर हे 200 ग्राम आहे. आपण त्याला छानपैकी भाजून घेतलंय. आणि आता आपण लवंग भाजून घेऊया. आता लवंग पण आपल्याला छान अशी भाजून घ्यायची. लवंग आपण 50 ग्राम घेतलेली आहे. छानपैकी लवंग भाजून झाली. कोणताच मसाला आपल्याला असा कलर चेंज होऊस तर नाही भाजायचा, थोडासाच भाजायचा आहे. आता आपण घेतलेले आहेत जावित्री. जावित्री आपण 50 ग्राम घेतलेली आहे. ह्याला छानपैकी आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. कढई जाडबुडाची घेतल्यामुळे आपल्याला सतत हलवत राहावं लागेल, नाहीतर आपले मसाले जळू पण शकतात. आणि मग आपण घेतलेत लाल फूल. लाल फूल आपल्याला 50 ग्राम घेतलेले आहेत आपण. जावित्री 50 ग्राम आणि लाल फूल 50 ग्राम. बघा लवकर लवकर हलवा, नाहीतर मसाला कसा जळून जाईल. तर हे आपण व्यवस्थित असं भाजून घेतलंय. याला आपल्याला तेलाचा वापर नाही करायचा कोणत्याच मसाल्यामध्ये. आता आपण मोहरी घेतलेली आहे. मोहरी आपण 100 ग्राम घेतलेली आहे. आता हे सगळे जे मसाले आहेत ते मी आधीच क्लीन करून घेतलेले आहेत, छानपैकी निसून घेतलेले आहेत आणि वापस पिशवीतच बांधून ठेवले होते. आणि त्यानंतर आपण घेऊया दगडफूल. दगडफूल पण आपण 50 ग्राम घेतलेलं आहे. आता हे पण छानपैकी भाजून घेतले आपण. हे भाजल्यानंतर हे पण बघा छान भाजलं गेलंय. आपण मेथीदाणा भाजून घेऊया. आता मेथी आपण घेतलेली आहे 20 ग्राम. 20 ग्राम मेथी घेतलेली आहे आपण. तिला पण छान असं भाजून घेतलं बघा छानसं. आणि हिरवी वेलायची, हिरवी वेलायची पण 20 ग्राम घेतलेली आहे आपण. तिला पण छान भाजून घेतलंय. छान असे मसाले आपले भाजतायत बघा. हिरवी वेलायची पण भाजली गेली आहे. आता आपण घेऊया जिरं. जिरे आपण 50 ग्राम घेतलेलं आहे. जिरं पण आपलं मस्त असं खरपूस असं भाजायचं, जास्त लाल नाही होऊन द्यायचं. आणि याच्यानंतर आपण शहाजिरे भाजूया. तर शहाजिरे आपण 50 ग्राम घेतलेलं आहे आणि जिरे 50 ग्राम घेतलेलं आहे. तर हे दोन्ही पण आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मसाले खाली चिपकून द्यायचे नाही. तर जिरंही छानपैकी भाजून झालंय. आता आपण तेजपत्ता म्हणजे तमालपत्र भाजून घेऊया. हे आपण 50 ग्राम घेतलेले आहेत. हे पण लवकरात लवकर भाजून घ्यायचे, नाहीतर जे पत्ते आहेत ते जळण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण कढई आता चांगलीच गरम झालेली असेल, जरी आपण बारीक ठेवलेला असेल तरी. आता मी कढई बंद केली 5 मिनटं आणि नंतर त्याच्यामध्ये खसखस टाकले, कारण खसखस लवकर जळते आणि उडते पण जास्त, म्हणून खसखस मी गॅस बंद करून थंड झाल्यावरच भाजली आहे. आता हा सगळा मसाला मी एका परातीत काढून घेतला. तर ह्याला छानपैकी थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे प्लास्टिकमध्ये भरायचं आहे. आता आपण मिरच्या भाजूया. तर मी एक मोठा टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये मिरच्या भाजायला घेऊया. तर ही पहिली मिरची जी मी घेतलेली आहे ही मिरची आहे काश्मीरी मिरची. तर आपण ही छानपैकी अशी भाजून घेऊया.
ही मिरची आपण घेतलेली आहे 250 ग्रॅम. थोडंसं तेल घ्यायचं आहे 1-2 चम्मचच्या आसपास आणि ह्याला छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे. आता मिरची छान आपली अशी भाजली गेली आहे. बाजूला मी मस्तपैकी बटर पेपर ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला मिरची काढून घ्यायची. आता ही जी दुसरी मिरची आहे ती आपण घेतलेली आहे, ही आहे संकेश्वरी मिरची. आता ह्या मिरचीला पण आपल्याला छानपैकी थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. जास्त तेल टाकायचं नाही, आपल्याला मसाल्याला जास्त तेल यूज नाही करायचं, कारण तेल जास्त टाकलं की मसाला पण खराब होण्याची शक्यता आहे. तर आपण थोडंसं पण 1 चम्मचच्या आसपासच तेल टाकलेलं आहे. ह्याला छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा छान भाजलं गेलं आहे. आता ही जी पुढची मिरची आहे ही आहे गुंटूर मिरची. तर ही मिरची आपल्याला थोडंसं तेल टाकून पुन्हा भाजून घ्यायची आहे. आता ही मिरची कशी आहे, हिची जी स्किन असते ही थोडी जाड असते, त्याच्यामुळे हिला पण छान भाजून घ्यायचं आणि हिला पण त्याच मिरच्यावर आपल्याला ठेवून द्यायचं. आणि हे सगळं आपलं मीडियम
आता ही जी मिरची आहे ही मिरची आहे बेडगी मिरची. तर बेडगी मिरची आपल्याला आपण 1 किलो घेतलेली आहे. हिला आपल्याला थोडी थोडी अशी भाजून घ्यायची आहे छानपैकी. ह्यात पण आपल्याला थोडंसं तेल टाकूनच भाजायचं आहे. ते एकूण अशा आपण 4 प्रकारच्या 5 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बेडगी मिरची 1 किलो, गुंटूर मिरची अर्धा किलो, संकेश्वरी पाव किलो, लवंगी मिरची 350 ग्रॅम आणि काश्मीरी मिरची पाव किलो. तर बघा ही पण मिरची आपली छानपैकी अशी भाजून झालेली आहे. आता हे बघा आपल्या मिरच्या पूर्ण भाजून झालेल्या आहेत, मस्तपैकी किती कुरकुरीत झालेल्या आहेत. आपल्या इथं मिरच्या भाजण्याचं काम चालू आहे आणि बाहेर बघा किती छान पाऊस असा चालू आहे. आता एवढा पाऊस चालू आहे तरी आपला मसाला बघा एकदम छान उन्हाळ्यात जसा बनतो तसाच बनणार आहे. तर बघा आपली मिरची छान अशी खरपूस अशी भाजून झालेली आहे. हिला थंड झाली की आपल्याला पोत्यामध्ये किंवा एका पिशवीत भरायचं आहे आणि जो गरम मसाला आहे आपण जो भाजलेला तो पण एका पिशवीत भरून आपण गोणीमध्ये बांधून ठेवूया आणि नंतर त्याच्यावर आपण एक प्लास्टिकचं कवर करूया, म्हणजे आपला जर मसाला बाहेर जाताना भिजू नये म्हणून. तर चला आपल्याला आता गिरणीमध्ये जायचंय मसाला कुटायला. तर कांडप जरा माझ्या घरापासून थोडं लांब आहे, तर मी आता कांडपमध्ये आलेले आहे. हे बघा मसाला मस्त भाजतोय आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला हिंग पण टाकायचे आहे, जे मसाला करतानाच टाकायचं. तर हिंग आपल्याला 25 ग्राम लागेल. छानपैकी असा आपला मसाला बनतोय. मसाला छानपैकी बनलेला आहे. आपला जो मसाला बनत होता त्याच वेळेस आपण याच्यामध्ये मीठ वापरलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाव किलो मीठ यूज केलेलं आहे. तर बघा आपला किती छान असा मसाला बनवून झालेला आहे. तर चला आता आपण याला पॅक करण्यासाठी बरणीमध्ये व्यवस्थित असा भरूया. तर मी काचेची बरणी घेतलेली आहे, ही 5 ते 6 किलोच्या आसपासची बरणी आहे. तर त्याच्यामध्ये मी प्लास्टिक ठेवलं आहे आणि नंतर आपण आपले मसाला भरायचा. आता प्लास्टिक याच्यासाठीच की जर डायरेक्ट आपण मसाला ठेवला तर कधी कधी कलर बदलायचे चान्सेस असतात आणि हवा पण जाऊ नये म्हणून मी आता ह्याच्यावर मध्ये प्लास्टिक ठेवलं. आता आपला सगळा मसाला थोडा थोडा आपण भरूया.
बघा छानपैकी भरून झालेला आहे. बरणीला थोडंसं आपण शेक केल्यानंतर आपली जी मसाला आहे तो व्यवस्थित असा बसून जाईल खाली. आणि आता बघा मसाला किती छान कलर आला आहे. मोबाईलची लाईट चालू होती म्हणून मसाल्याचा थोडा कलर वेगळा दिसत होता. तर छान असा आपला स्वादिष्ट मसाला तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. बघा पावसाळ्यातसुद्धा आपल्याला काही अडीनडी आले असतील आणि आपल्याला मसाला बनवायला नसेल जमला तर पावसाळ्यात नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.